नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती pm kisan या योजनेसंदर्भात आहे. 16वा जो हप्ता आहे मित्रांनो, तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. लवकरच म्हणजे तर कधी, तर मित्रांनो त्या संबंधित फिक्स तारीख सांगितलेली आहे. तर ती तारीख कोणती आहे, कोणत्या ठिकाणून या 16व्या हप्त्याचं वितरण होणार आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. स्वतः माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलेलं आहे की या 16व्या हप्त्याचं जे वितरण आहे ते कोणत्या तारखेला होणार आहे आणि कोणत्या ठिकाणून होणार आहे. ठीक आहे, तर बघूया. अखेर तारीख ठरली, pm kisanचा 16वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात. pm kisan योजनेअंतर्गत आतापर्यंत देशभरातील करोडो शेतकऱ्यांच्या खात्यात 15 हप्त्यामध्ये 2000 प्रमाणे रक्कम जमा करण्यात आली आहे. आता योजनेच्या 16व्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. होळी सणापूर्वी देशातील जवळपास 8 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात योजनेच्या हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी हे जे ट्विटर हँडल आहे, सरकारचं अधिकृत ट्विटर हँडल आहे, यामध्ये त्यांनी दिलेलं आहे 28 फेब्रुवारी 2024 या दिवशी महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातून या 16व्या हप्त्याचं वितरण होणार आहे DBT द्वारे. तर बघा मित्रांनो, एक्स प्लॅटफॉर्मवरील pm kisan योजनेच्या अधिकृत हँडलवरून याबाबतची पोस्ट करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 28 फेब्रुवारीला 2024 रोजी महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत. त्यावेळेस ते 16व्या हप्त्याचं वितरण या ठिकाणी करणार आहे. pm kisan योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत 15 हप्ते शेतकऱ्यांना देण्यात आले आहेत. यापूर्वी 15 नोव्हेंबरला 15व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. 4 महिने उलटून गेल्यानंतरही पुढील हप्त्याबाबत कोणतीच माहिती नसल्याने शेतकऱ्यांचे याकडे लक्ष लागून राहिलेले होते. त्यामुळं आता 28 फेब्रुवारी ही तारीख फिक्स झालेली आहे. 28 फेब्रुवारीला pm kisanचा 16वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.